नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी आरोग्य धनसंपदासाठी काम करतो. आरोग्य धनसंपदा ही सर्वसामान्य व्यक्तींसाठी मराठीमध्ये माहिती देणारी असं यूट्यूब चॅनल आपण चालू केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सर्वसामान्य व्यक्ती म्हणजे आमचा सर्वसामान्य शेतकरी बंधू पण आहेत, सर्वसामान्य माथाडी कामगार पण आहेत जे आज मोलमजुरीचं काम करत आहेत. सर्वसामान्य अशी व्यक्ती आहे जे कुठे ना कुठे छोटी कामं करत आहेत आणि ते आपलं घर चालवत आहेत. असे सर्वसामान्य व्यक्तींना मराठीमध्ये माहिती मिळावी म्हणून आपण आरोग्य धनसंपदा असा व्हिडिओ तयार केलेला आहे, व्हिडिओ चॅनल तयार केलेला आहे. तर आज मी एक विषय घेतला आहे. खूप इन्शुरन्स पॉलिसीमध्ये हल्ली नवीन प्रकार आला आहे की रायडर्स, ऑप्शनल रायडर्स असतात. ऑप्शनल रायडर म्हणजे तुम्हाला एक पॉलिसी डिझाईन करून दिलेली असते, त्याच्या फॅसिलिटीज तुम्हाला सांगितलेल्या असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती फॅसिलिटी जर घ्यायची असेल तर ती तुम्ही ऑप्शनल घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला चॉईस दिली जाते. जसं एक दहा प्रकारचे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्या दहापैकी तुम्हाला जे हा ऑप्शन्स हवे असतील ते घेऊ शकता. जो ऑप्शन तुम्ही घ्याल त्याप्रमाणे त्याची फॅसिलिटीज ठरलेली असते आणि त्या फॅसिलिटीप्रमाणे तुमचा जो प्रीमियम आहे पहिल्या पॉलिसीचा तो थोडा ॲड वाढतो, म्हणजे तो थोडा वाढतो. म्हणजे तुम्ही दहापैकी समजा चार प्रॉडक्ट घेतले तर प्रत्येक प्रॉडक्टच्या कॅल्क्युलेशनमधलं अमाऊंट तुम्हाला ॲड केली जाते. म्हणजे समजा तुम्ही असं धरून चाला, एक तुम्ही मेडिकल पॉलिसी काढली, आरोग्य पॉलिसी काढले नवरा बायको दोन मुलांसाठी, जी पाच लाखाची आहे त्याचा प्रीमियम आहे वीस हजार रुपये असं धरून चाला. तर तुम्ही जे रायडर्स आपण म्हणतो ऑप्शनल रायडर्स, त्याच्यामधले तुम्ही काय घेता त्याप्रमाणे तुमचे ते वीस हजाराच्या अमाऊंटची प्रीमियम वाढत जातो. आता एक धरून चाला की एक आहे ॲक्सिडंट रायडर, ॲक्सिडंट रायडर. तर ॲक्सिडंट रायडरमध्ये काय होतं की ती जी तुमची पॉलिसी आहे पाच लाखाची ती दहा लाखाची होते. ती पॉलिसी इमिजिएटली दहा लाखाची होते जर तुम्ही ॲक्सिडेंट रायडर घेतला असेल तर, म्हणजे ती पॉलिसी डबल होते. पण कधी होते, जेव्हा तुम्ही ॲक्सिडेंट रायडर घेतला असेल तर. आणि तो ॲक्सिडेंट रायडरसाठी तुम्हाला प्रीमियम किती पडला असेल, दोनशे अडीचशे रुपये वर्षाला एक्स्ट्रा, वर्षाला एक्स्ट्रा. अशाच पद्धतीने खूपसे ऑप्शनल रायडर्स असतात. मग तुम्हाला हॉस्पिटल कॅशचा रायडर असतो, तुम्हाला काय म्हणतात त्याला कोपेचा एक रायडर असतो. जे तुम्हाला तिथे ऑप्शन त्या पॉलिसीवर दिलेले असतात ते रायडर समजून घेणं हे तुमचं काम आहे आणि तुमच्या ॲडवायझरला विचारणं की बाबा पॉलिसी तर मला तू सांगितली, सगळी समजावून सांगितली, पण ह्याच्या व्यतिरिक्त काही रायडर्स आहेत का या पॉलिसीवर घेण्यासारखी जे मला योग्य वाटतील. मग तेव्हा तो ॲडवायझर तुम्हाला सांगतो की सर ह्याच्यावर सात आठ प्रकारचे रायडर्स अवेलेबल आहेत जे तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला योग्य वाटले तर. मग तेव्हा बघायचं आपला व्यवसाय काय आहे, त्या व्यवसायाला रिस्क फॅक्टर जास्ती आहेत का, तर तशा टायमाला तुम्ही ते रायडर्स घ्यायचे.
एखाद्याचा व्यवसाय हा बाईकवर सतत फिरण्याचा असेल, म्हणजे तो नोकरीला आहे पण तो समजा जस्ट इमॅजिन करा तो राहतो कुर्ल्याला आणि त्याचा जॉब आहे मुंबई सेंटरला, तर तो कुर्ला ते मुंबई सेंटर रोज टू व्हीलरवर अपडाऊन करतो कारण त्याला ते परवडतं. मग अशा टू व्हीलरवाल्याने नक्की ॲक्सिडेंटल रायडर घेणं गरजेचं आहे, कारण अशा परिस्थितीमध्ये तो जेव्हा ट्रॅव्हलिंग करत असतो आणि पावसाच्या सीझनमध्ये गाडी स्लिप होणे हे हंड्रेड अँड वन पर्सेंट ठरलेलं असतं. मग अशा परिस्थितीत त्याला जर काही दगाफटका झाला आणि काही हे झालं, नुकसान झालं, तर त्याचा रायडर असल्यामुळे टू एक्सचा रायडर असल्यामुळे त्याची जी पाच लाखाची पॉलिसी इमिजिएटली दहा लाखाची होते आणि त्याला ती फॅसिलिटी मिळते. आणि अशा कं ह्याच्याबरोबरच तुम्ही जर हॉस्पिटल कॅशचं रायडर घेऊन ठेवलं असेल तर त्याचं जे नुकसान झालं असतं, एक आठ दिवस तो हॉस्पिटलला राहिल्यामुळे त्याचं फायनान्शियली नुकसान झालं आहे, तर तेही थोडंसं भरून निघतं. आणि हॉस्पिटल कॅशचा रायडर घेण्यासाठी तुम्हाला वर्षाला एक तीन एक दीड हजार रुपयाचा प्रीमियम एक्स्ट्रा भरायला लागला असेल, जिथे वीस हजार रुपये होता तिथे बावीस हजार झाला असेल, पण ती फॅसिलिटी तुम्ही घेतल्यामुळे तुम्हाला ते नुकसान भरून मिळतं. म्हणजे दिवसाला समजा हजार रुपये जरी तुमचं नुकसान भरपाई मिळत असेल आणि तुम्ही सात दिवस राहायचं सात हजार रुपये तुम्हाला मिळतात, पण तुम्ही एक्स्ट्रा किती भरले होते? दीड हजार रुपये, बावीस हजार प्लस दीड हजार भरले होते असतील त्या पॉलिसीबरोबर. असं तर लक्षात घ्या, पॉलिसी घेताना ॲडवायझरला विचारा ह्या पॉलिसीच्या डिझाईन बरोबर आणि काय आणखी काही रायडर्स अवेलेबल आहेत का जे मला योग्य वाटतील, तर तू मला समजवून सांग. जर मला योग्य वाटले आणि मला ते खरंच गरजेचे असतील तर मी नक्की घेईन. पण पॉलिसी घेताना हे रायडर विचारणं हे तुमची जबाबदारी आहे आणि जो ॲडवायझर आहे त्याची जबाबदारी आहे तुम्हाला सांगणं. जेव्हा तुमचं प्रोफाईल तो बघतो की तुम्ही काय काम करता, कसं काम करता, तुमचे फॅमिली बॅकग्राऊंड काय असतील बघितल्यावर तो तुम्हाला एखादा सुचवू शकतो. पण काय होतं आजकाल एखादा ॲडवायझर तुम्हाला काही सुचवतोय की सर ही फॅसिलिटी घ्या, ही चांगली आहे, याच्यातनं तुम्हाला हा बेनिफिट होईल, हे जेव्हा ॲडवायझर तुम्हाला समोर समजावून सांगतो तेव्हा तुमच्या मनामध्ये शंकेचं पाळ चुकचुकते की अरे माझा प्रीमियम वाढत चालला तर ह्याला तेवढा फायदा होईल. पण तसं नसतं साहेब, तुम्ही काहीही घ्या पॉलिसी, फरक पडत नाही आहे, पण तुम्हाला सांगितल्या जाणाऱ्या फॅसिलिटीज ॲडवायझरकडनं ह्या तुमच्या प्रोफाईलकडे बघून सांगितल्या जातात. तो तुमचा थोडाफार अभ्यास करूनच तुमच्यासमोर बसतो की काय ह्यांची गरज आहे, ह्यांची रिक्वायरमेंट काय आहे, की तो बघतो आणि नंतरच ठरवतो की ह्या सरांना काय दिलं आणि कशा पद्धतीने त्यांना दे देणं गरजेचं आहे. हे जेव्हा त्याला समजतं तेव्हा तो तुम्हाला नक्की सांगतो की सर हा हा रायडर तुम्ही घ्या, तुम्हाला हा फायदेशीर ठरेल.
पण अशा वेळेस जे क्लायंट असतात आमचे, ते क्लायंट आम्हाला खूपशा वेळेस इग्नोर करतात आमच्या गोष्टी आणि जेव्हा कधी त्यांचा क्लेम लागतो मग तेव्हा ते आम्हाला बोलतात, मग तुम्ही तेव्हा का नाही सांगितलं, तेव्हा सांगायला पाहिजे होतं ना. तर अशा पद्धतीचे ते आपल्याकडे क्लेम करतात. म्हणून माझी सगळ्यांना नम्र विनंती असते ॲडवायझरना पण की तुम्ही जेव्हा एखाद्या क्लायंटला अटेंड करता तेव्हा त्या क्लायंटची रिक्वायरमेंट काय असू शकते, त्याचा बॅकग्राऊंड बघा, त्याची परिस्थिती बघा आर्थिक, आणि जर त्या क्लायंटला ती खरंच गरज असेल तर नक्की त्यांना समजावून सांगायचं की बाबा ही फॅसिलिटी अवेलेबल आहे, तुम्ही घ्या. पण घेणं न घेणं त्या शेवटी क्लायंटचं मत असतं. तर आता तर तुम्ही माझे क्लायंट पण असू शकता, कदाचित तुम्ही माझे राईट माझे चांगले ॲडवायझर.